नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघा काय माहिती आहे. विषय जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या जिल्हा अंतर्गत बदल्याकरिता बदली पोर्टलवर विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध केलेबाबत. उपरोक्त संदर्भ क्रमांक एकचे शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या जिल्हा अंतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण राबवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक तीनचे वेळापत्रकानुसार विशेष संवर्ग भाग एक टप्पा क्रमांक दोननुसार विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांची यादी यापूर्वी दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध करण्यात आली आहे. यानंतर विशेष संवर्ग भाग दोनकरिता पसंतीक्रम नोंदवण्यासाठी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस ते बावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सुविधा बदली पोर्टलवर उपलब्ध करून दिली होती. त्यानुसार सदर कालावधीमध्ये ज्या शिक्षकांनी विशेष संवर्ग भाग दोन पसंतीक्रम नोंदवले आहेत अशा शिक्षकांच्या बदलीची कारवाई पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांची यादी शिक्षणाधिकारी लॉगिनला उपलब्ध झालेली आहे. सदर यादी आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादी आपल्या स्तरावरून आपल्या पंचायत समिती अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणून द्यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर दिसेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. दहा.